नमस्कार, मी जया राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. येडशी कुंड येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. विवेक बारड, शेलू बाजार. शिवजयंती उत्साहात साजरी. आदर्श ग्राम येडशी येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करून, पुष्पहार अर्पण करून मानाचा मुजरा करण्यात आला. यावेळी गावचे प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक कार्यकर्ते विवेक पाटील बारड, माजी ग्रामपंचायत सदस्य यांच्या मातोश्री श्रीमती शशिकलाबाई नारायणराव बारड, माजी ग्रामपंचायत सदस्य तथा विविध कार्यकारी सोसायटी शेलू बाजार माजी सदस्य तसेच अंगणवाडी सेविका सौस्मिता विवेक बारड, कृष्णा बारड, तन्मय बारड यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सहपरिवार ग्रामपंचायत येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करून सहपरिवार मानाचा मुजरा करून जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे जय घोष करण्यात आला. शिवजयंती साजरी करण्यात आली. Gramprabha 24 न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील.
आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.